आज मी घेऊन आले तुमच्यासाठी एकदम जबरदस्त रेसिपी, म्हणजे छोले भटुरेची. एकदम सिंपल रेसिपी आहे, कुणीही करू शकाल. बघू शकता तुम्ही, एकदम सुपर सॉफ्ट फ्लफी असं आपले भटुरे तयार आहेत. म्हणजे तोंडात टाकताच विरघळणारे असे, खायला एकदम रुचकर आणि चविष्ट असे, कुणीही बनवू शकेल इतकी सोपी पद्धत. चला तर मग आज आपण आनंद घेऊयात छोले भटुरेचा. तर इथे मी कुकरमध्ये पहिले स्वच्छ धुवून घेतले होते जे छोले भिजत ठेवले होते रात्रभर, आणि सकाळी स्वच्छ धुवून मी ते एक ग्लास पाणी त्याच्यामध्ये घातले, शिजायला ठेवले. त्याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि खडे मसाले टाकायचे आहेत. आणि आपल्याला याला तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यांमध्ये शिजतं. तुम्हाला अजून थोडं जास्त हवं असेल, शिजलेलं जास्त आवडत असेल तर चार शिट्ट्या करू शकता. इथे आपण एक वाटी मैदा घेतला होता, त्याच्यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ ॲड केले, एक चमचा साखर ॲड केली आहे आणि दही घातलं आहे आणि त्याच्यामध्ये चार चमचे दही आणि मी अर्धी वाटी दुधामध्ये ते छान असं मळून घेणार आहे. मळायच्या अगोदर थोडासा पाव चमचा सोडा घातला होता याच्यामध्ये, जास्त प्रमाण करू नका, किंचित सोडा घाला. छान असं एकसारखं मळून घ्यायचं आहे मस्त आणि हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते छान सेट होणार आहे आणि कुलचे आपले एकदम सुपर सॉफ्ट फ्लफी होणार आहेत. तर बघू शकता मी इथे कां दोन कांदे घेतले होते मी इथे चॉप करायला. कांदा छान चॉप करायचा आपल्याला एकदम बारीक. कोथिंबीर स्वच्छ धुवून निवडून घ्यायची आहे आणि छान अशी बारीक चॉप करायची आहे. त्यानंतर दोन छोटे टमाटर घ्यायचे आहेत, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत मी धुवून, मधून फक्त चॉप करायचे आहेत आपल्याला. दोन टोमॅ टोमॅटो घ्या स्वच्छ, त्याच्या बिया काढायच्या आहेत आणि छान असं ते बारीक चॉप करून घ्यायचं आहे. तुम्ही चॉपरने पण चॉप करू शकता. तर अशा प्रकारे त्याचा पाठीमागचा देठाची बाजू आणि बिया संपूर्ण मी काढून घेतल्यात आणि छान असा टोमॅटो बारीक चॉप करून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला एकदम बारीक टोमॅटो चॉप करायचा आहे. कांदा देखील एकदम बारीक चॉप करायचा आहे. त्यानंतर आलं स्वच्छ धुवून घ्या, त्याचे छोटे छोटे काप करा आणि लसणाच्या आपल्याला एक सात आठ पाकळ्या लागणार आहेत. लसूण सोलून घ्या आणि छान असं आलं आणि लसूण खलबत्त्यामध्ये छान टेचून घ्या. त्यानंतर आपल्याला कढई गरम करायला ठेवायची गॅसवर. तेल घातलं आहे मी आणि ह्याच्यामध्ये आपण पहिले खडे मसाले घालून घेतले. खडे मसाले खूप जास्त करपवायचे नाही आहेत, मीडियम थोडे भाजले गेले की लगेच त्याच्यामध्ये कांदा ॲड करायचे, जेणेकरून त्याचा फ्लेवर राहील भाजीला. छान असं परतून घ्यायचे मस्त. कांदा छान असा थोडा परतत आला की त्याच्यामध्ये आपल्याला नंतर टोमॅटो ॲड करायचे आणि मिरची ॲड करायची. तर आपण त्याच्यामध्ये मिरची ॲड करून घेऊ. हलकीशी मिरची हलवायची आहे, नंतर टोमॅटो ॲड करा.
टोमॅटो विरघळेपर्यंत छान एकसारखं हलवत राहायचं आहे. आलं लसूणची पेस्ट आहे ती मी ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. मीठ आहे, लाल मिरची पावडर आहे, छोले मसाला एक चमचा आणि एक चमचा आपलं काळं तिखट घातलं आणि कोथिंबीर घातली थोडी. हलवून घेतले. त्याच्यामध्ये मी छोले मिक्स केले. छान छोले एकसारखे एकत्र करून घ्यायचेत आपल्याला. आणि याच्यामध्ये मी एक ग्लास इतकंच पाणी घातलेलं आहे. मस्त सगळं मिक्स करून घ्या, छान हलवून घ्या. आणि याच्यामध्ये आपण आता एक ग्लास पाणी घालणार आहोत. एक ग्लास पाणी घालायचं आणि छान उकळी येईपर्यंत ठेवून द्यायचे असं. बघू शकता तुम्ही मस्त भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण घेणार आहोत भटुरे बनवायला. तर भटुरे बनवायसाठी मी इथे तेल गरम करायला ठेवलं आहे कढईमध्ये आणि छान असं भटुरे लाटून घ्यायचे आपल्याला. खूप पातळ करायचे नाहीत, खूप जाड ठेवायचे नाहीत, मीडियम लाटायचे आहेत. म्हणजे आपले भटुरे एकदम सुपर सॉफ्ट आणि फ्लफी होतात. थोडासा सोडा घातला आहे त्यामुळे छान अशी जाळी सुटते त्याला. थोडासा कलर पण चेंज झाला आहे, पण एवढे छान लागतात ना टेस्टला, एक नंबर. म्हणजे पुरीची चव वेगळीच असते, पराठ्यांची मैद्याचे पराठे असतात त्याची चव वेगळी असते, नानची वेगळी असते आणि भटुऱ्यांची एकदम वेगळी असते. तर भटुरे एकदम सुपर सॉफ्ट फ्लफी असे मस्त भटुरे आपले तयार होतात. तुम्हाला मी तोडून दाखवेन नंतर भटुरे कसे झालेत, एकदम सुपर सॉफ्ट. तर अशा प्रकारे इथे बघू शकता तुम्ही एकदम सुपर सॉफ्ट एकदम फ्लफी असा मस्त भटुरे आपले तयार आहेत इथे. आणि त्याला जाळी कशी सुटले बघा आतमधून, एकदम मस्त. अशा प्रकारे टेक्स्चर आले की तुमचे भटुरे परफेक्ट झालेत म्हणून समजायचं. तर बघू शकता तुम्ही आपला अशी मस्त छोले भटुरेंचं डिश इथे तयार आहे. तर नक्की ट्राय करा रेसिपी. तुम्हाला आवडले असेल लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवायला मात्र विसरू नका. आणि अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी ज्या ज्या नवीन नवीन व्हिडिओज पोस्ट करते त्या तुमच्यापर्यंत पहिल्या पोचतील. अशा प्रकारे आपण मस्त भटुरे आणि chole chi bhaji बन बघितली. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि या छोले भटुरेच्या रेसिपीचा नक्की आनंद घ्या. Thank you.